स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता येत्या 21 तारखेला आहे वटपौर्णिमा आणि या वटपौर्णिमेला आपल्याला नक्की काय काय करायचं आहे, कोणती गोष्ट करायची आहे. सगळ्यात पहिले महत्त्वाचं, लक्ष्मी कुंचनचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला आणि सर्वांना आवडतोय, त्यामुळे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करताय, त्यामुळे खूप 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 असे धन्यवाद तुम्हाला. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्याबरोबर खूप छान छान कमेंट्स करतायत, त्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि ज्या काही ताईंनी ऑर्डर दिली आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप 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 धन्यवाद, कारण आपल्याकडे लक्ष्मी कुंचन हे अवेलेबल आहे. वटपौर्णिमेपर्यंत ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिलेली आहे त्यांना त्यांच्या वटपौर्णिमेपर्यंत मिळून जाणार आहे. तुम्हाला सुद्धा अजूनही घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. वरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला संपर्क साधू शकता आणि व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता की ताई मला ऑर्डर करायची आहे. लवकरात लवकर तुम्ही ह्या येत्या शुक्रवारी सुद्धा तुमची लक्ष्मी कुंचनची सेवा सुरू करू शकता. जर का तुम्ही आज हा व्हिडिओ बघत असाल तर 2-3 दिवसात पार्सल नक्कीच मिळून जातात. तर आता मला तुम्हाला सांगायचं आहे की वटपौर्णिमा आहे तर नक्की तुम्हाला काय करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, वटपौर्णिमा म्हणजे आपल्या सौभाग्याच्या म्हणजे आपण म्हणतो की सौभाग्यासाठी आपण ही पूजा करतो. अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी आपल्या सौभाग्याची आपण म्हणतो की प्रगती व्हावी, त्यांना सगळ्या त्यांच्या मनासारख्या गोष्टी मिळाव्या, ह्यासाठी आपण त्या गोष्टी ज्या आहेत त्या करत असतो. पण आता मला तुम्हाला एक साधी गोष्ट सांगायची आहे की जी दर एक कुलस्त्रीने तिच्या घरच्या गोष्टींसाठी घरात प्रगती व्हावी त्यासाठी तिने ती केलीच पाहिजे. ती म्हणजे मला तुम्हाला एक सांगायचं आहे की जर का तुम्ही वडाचं झाड त्या दिवशी पूजणार आहात तर सगळ्यात पहिले तुमच्या देवघरात सकाळी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे ज्याच्याने तुमच्या आयुष्यात म्हणजे प्रचंड अशी प्रगती, त्याचबरोबर पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटीचा त्रास हा निघून जाणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक छोटीशी जी गोष्ट आहे, उपाय जो संध्याकाळी सुद्धा करायचा आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. घरातल्या कुलस्त्रीणीच का करावं, का तर ती सगळ्या घराला बांधून ठेवणारी असते, सगळ्या गोष्टी करणारी असते, सगळ्या गोष्टी तिला व्यवस्थित माहिती असतात की मला माझ्या घरात कोणती गोष्ट हवी, नकारात्मकता सकारात्मकता कशा पद्धतीने हाताळायच्या असतात हे सगळं तिला कळत असतं. गोष्टी कशा ठेवायच्या, सगळ्या गोष्टी म्हणजे इमोशन्सपासून तर वस्तूपर्यंतच्या ज्या गोष्टी आहेत त्या तिच्या हातात असतात. त्यामुळे घरातली प्रगती ही सुद्धा तिच्याच हातात असते. त्यामुळे मला तुम्हाला हे सांगायचं आहे की सकाळी जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात, देवपूजा करणार आहात, तेव्हा तुम्हाला एक नारळ देवघरात ठेवायचा आहे आणि ते नारळ तुम्हाला दिवसभर तिथे ठेवून त्यावर तुमची जी मनोवांछित फलची इच्छा असेल, म्हणजे जी काही इच्छा तुम्हाला त्या दिवशी असं वाटतंय की मला ही इच्छा हवीच आहे, ती इच्छा तुम्हाला देवघरात सकाळी ठेवायची आहे. आणि त्यानंतर त्या नारळावर तुम्हाला तुमची पूर्णपणे इच्छा जी आहे ती सांगायची आहे. आणि नंतर जेव्हा तुम्ही वडाला पूजायला जाणार आहात तेव्हा तुम्हाला ते नारळ तिथे अर्पण करायचं आहे. आता याचं मागचं शास्त्र मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ज्या काही गोष्टी हव्या आहेत, ज्या काही गोष्टी तुमच्या इच्छा आहेत, त्या त्या नारळाला सांगितल्यावर ते नारळ ज्याच्या कोणाकडे जाईल किंवा ज्या कोणत्या गोष्टीशी पुढं जेव्हा होईल तर ते मार्गाला लागेल, त्याचं म्हणजे त्या गोष्टी चांगल्या व्यवस्थित होतील. आता शक्यतो पूजेचं सामान आहे, कोणी ना कोणी ते वापरणार, त्या गोष्टी पूर्ण होणार. त्यासाठी ते फळाला येण्यासाठी म्हणजे ते नारळ जो कोणी फळाला आणेल, जो कोणी त्याचा उपयोग करेल त्याच्यासाठी तुम्हाला ते फळीत मिळतं. आणि ही एक पद्धत असते जिथे आपल्याला आपली इच्छा जी आहे ती सांगायची असते. जिथं तुमची अडचणीतली इच्छा जरी असेल तरीही ती चालेल, कारण ते नारळ जे आहे त्या नारळामध्ये तुमची इच्छा पूर्ण करण्याची प्रबळ शक्ती अशी आहे.
त्यामुळे तुम्ही त्या नारळाला ती इच्छा सांगायची आहे आणि पूजेला जाताना ते नारळ बरोबर घेऊन जायचं आहे, तिथे पूजायचं आहे. तुमच्या सौभाग्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या घरातल्यांसाठी, मुलाबाळांसाठी, पतीसाठी, सगळ्यांसाठी. आणि ज्या काही तुमच्या इच्छा असतात, तर इच्छा काय असतात आपल्या आपल्या घरच्यांशी रिलेटेड, आपल्या रिलेटेड असतात, तर त्याच इच्छा तुम्हाला बोलायच्या आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या काही 5 सवाष्णींची ओटी भरायची आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आणि त्यानंतर घरी परत यायचं आहे. त्याचबरोबर घरातली जी काही नकारात्मकता आहे ती काढून देण्यासाठी आणि पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट करण्यासाठी, तुमच्या घरात सकारात्मक व्हायब्रेशन आणण्यासाठी तुम्हाला एक साधी सोपी छोटीशी गोष्ट ती करायची आहे. ती म्हणजे संध्याकाळी 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, 7 लवंगा घ्यायच्या आहे आणि त्याचबरोबर 5 वेलची घ्यायची आहे. हो, 5 वेलची घ्यायची आहे. आता ही जी वेलची आहे ही तुम्हाला काय करायची आहे, ही वेलची तुम्हाला तुमच्या घरातल्या 5 कॉर्नर्सला ठेवायची आहे. 5 कॉर्नर्सला ठेवायची आहे आणि त्याच नंतर 5 कॉर्नर म्हणजे आता मी तुम्हाला सांगते म्हणजे कुठे, 4 आपल्या दिशा, 4 कोपरे, आपलं ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य ह्या कोपऱ्यांमध्ये आणि एक ब्रह्मस्थानामध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्या 5 वेलच्या कोणाला तरी गोरगरिबाला त्या दान करायच्या आहे. मी का सांगते, आता दुसऱ्या दिवशी बघा शुक्रवार येतोय, तर शक्यतो शुक्रवारी दान करू नका, शुक्रवारी देऊ नका, किंवा तुम्हाला नसेल जर का ते दान करायचं तर तुम्ही कोणत्याही झाडाच्या मातीमध्ये ते घालून ठेवा. ही छोटीशी गोष्ट आहे ज्याच्याने तुमची घरातली जी काही नेगेटिव्हिटी आहे ती निघून जाणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे कापुराच्या वड्या मी सांगितल्या आहे, ज्या 7 लवंगा सांगितलेल्या आहे, त्यासुद्धा तुम्हाला जाळायच्या आहे तुमच्या घरातल्या ब्रह्मस्थानामध्ये मध्यभागी म्हणजे. आणि ह्याच्याने काय होणार, जो काही धूर राहणार आहे तो धूर सगळ्या नेगेटिव्हिटीला घरातून बाहेर काढणार आहे. हे छोटे छोटे जरी आपण आपले उपाय केले ना, तुम्हाला या उपायातनं खूप चांगले असे रिझल्ट्स मिळतात. तुम्ही म्हणाल वेलचीचा काय उपाय, तर वेलचीचा उपाय कसा असतं, वेलची ही आपल्या घरात सुगंध, आनंद पसरवण्याचं काम करते. तर चारी कोपऱ्यात जी काही निगेटिव्हिटी असते ती ॲब्झॉर्ब ती करणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती मातीत टाकून द्यायची किंवा कोणाला तरी देऊन टाकायची, किंवा साधी सोपी गोष्ट एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही तिथे ठेवून येऊ शकता. अशा पद्धतीने ह्या साधे सोपे छोटे छोटे उपायसुद्धा केल्याने आपल्या आयुष्यात आपल्याला भरपूर असे रिझल्ट्स मिळतात. कारण आपल्या घरात खूप नकारात्मकता असते, घरात खूप निगेटिव्ह थॉट्स असतात आणि त्यामुळे आपली प्रगती होत नाही. आपण विचारांमध्ये असतो, आपल्याला समजत नाही की आपण नक्की काय करावं आणि त्यानुसार आपली ही प्रगती होत नाही. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी करत चला, आपल्या आयुष्यात प्रगतीचे मार्ग तुम्हाला नक्कीच दिसू लागतील. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.